बार्शी येथे दहा दिवसीय श्रामणेर शिबिर व दुसरी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. भारतीय बौद्ध महासभा बार्शी शहर तालुका व नालंदा स्तूप बुद्धिझम अँड रिसर्च ट्रस्टच्या वतीने या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शंभर वर्षापूर्वी बार्शी येथे झालेल्या मुंबई प्रांतिक बहिष्कृत परिषदेत आले होते. त्यावेळी त्यांनी देशांतर नामांतर धर्मांतर या विषयावर ऐतिहासिक भाषण केले होते. या पार्श्वभूमीवर या धम्म परिषदेचे आयोजन करण्याचा संकल्प केला होता. त्याचाच भाग म्हणून ही दुसरी अखिल भारतीय धम्म परिषद यशवंतराव चव्हाण सभागृहात संपन्न झाली. या धम्म परिषदेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून एम डी सरवदे, राष्ट्रीय सेक्रेटरी, भारतीय बौद्ध महासभा, आर डी गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर हर्ष जगताप, प्राध्यापक डॉक्टर सुरेश वाघमारे, डॉक्टर संघमित्रा खोरे, नानासाहेब वाघमारे, सत्यजित जानराव होते. तर प्रास्ताविक भाषण डॉक्टर विवेक गजशिव यांनी केले. यावेळी बार्शी शहर व तालुक्यातील मोठ्या प्रमाणात बौद्ध बांधव उपस्थित होते.
जीवा खालचा नका, एक नंबर. आयुवन्नो सुखं भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता.
त्यांनी ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला त्यांचा विकास झालेला आहे, त्यांचा सामाजिक दर्जा उंचावलेला आहे.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, खोडाला पाणी घालण्यापेक्षा मोडाला पाणी घाल या तत्वाला अनुसरून भारतीय बौद्ध महासभा यांच्या अंतर्गत लहान मुलांच्या मनावर त्यांना योग्य योग्य वेळी योग्य वयामध्ये योग्य संस्कार मिळावेत यासाठी बार्शी या ठिकाणी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना येऊन एकशे एक वर्ष पूर्ण झालेत. याच्या निमित्तानं हे लहान मुलांचं श्रामणेर शिबिर दहा दिवसाचं.
तर मराठा समाजातला एक पुरुष असा पुरोगामी विचारांचा असा होता. पण परंपरागत काही गोष्टी ज्या होत्या, कारण की माझी आई विदर्भातली बुलढाणा जिल्ह्यातली, त्याच्यामुळे गावाकडच्या वातावरणामध्ये प्रचंड पुरुष प्रधानता अनुभवास येण्यासारखी होती, जी मी पदोपदी अनुभवली गावाकडे गेल्यावरती. गावाकडे आम्ही जेव्हा जायचो तेव्हा मला जाणवायचं की महिलांना काही विचारात घेतलं जात नाही, निर्णय प्रक्रियेत घेतलं जात नाही. त्यात माझ्या मी तिसरीमध्ये होते तेव्हा, त्यावेळेस माझ्या मावशीचं लग्न ठरलं. तर कळलं की तिकडची मुलं काहीतरी मागणी करतायत पैशाची आणि हुंडा नावाचा काहीतरी प्रकार असतो. आता मी तेव्हा तिसरीमध्ये होते, इयत्ता तिसरीमध्ये, आणि मी माझ्या वडिलांना मोठं पत्र लिहिलं होतं की हे हुंडा काय प्रकार आहे आणि पैसे का द्यायचे आपण त्या मुलाला. म्हणजे मला हुंडा प्रथेची तेव्हापासून डोक्यात.
दुसरी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आयोजित केलेली आहे. खरं तर दहा मे एकोणीसशे चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बार्शी शहरात आले होते आणि त्यावेळी मुंबई प्रांतिक परिषदेमध्ये त्यांनी जे भाषण केलं होतं ते ऐतिहासिक भाषण होतं. त्या ऐतिहासिक भाषणामध्ये त्यांनी देशांतर, धर्मांतर, नामांतर या विषयाचा उद्घोष केलेला होता. आणि पुढं आपल्याला माहित आहे की पुढं बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीसला धर्मांतराची घोषणा केली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरला दीक्षाभूमीवर धम्मक्रांती केली. परंतु या सर्व चळवळीचा पाया हा बार्शी शहरात रचला होता, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या बार्शीत येण्याच्या शतकपूर्तीच्या निमित्तानं भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं धम्म परिषदाची ही एक परंपरा निर्माण झाली पाहिजे आणि याच्यातून एक विचारमंथन झालं पाहिजे आणि त्या विचारमंथनातून एक्सपर्ट निर्माण झाले पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही काम करत आहोत. सर, आपण जी भूमिका या ठिकाणी मांडली त्या भूमिकेमध्ये आपण सांगितलं की इथं मध्यवर्ती एक विहार निर्माण झालं पाहिजे आणि त्या विहारामध्ये अशा प्रकारचे एक्सपर्ट निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे. मला सांगायला आपल्याला अभिमान वाटतो की गेल्या दोन वर्षात भारतीय बौद्ध बौद्ध महासभेच्या नेतृत्वामध्ये नालंदा स्तूप बुद्धिझम अँड रिसर्च ट्रस्टच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळी गेल्या दोन वर्षापासून आम्ही या चळवळीला गती देण्याचं काम केलं, आमचे जिल्ह्याचे मार्गदर्शक जिल्ह्याचे अध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनात ज्यावेळी ही चळवळ गतिमान करण्याचा प्रयत्न करत असताना जुनी मागणी आमचीच दोन हजार अठरा पासूनची ती आम्ही लावून धरली होती आणि त्यावेळच्या विद्यमान आमदारांनी ती गेल्या वर्षीच्या दहा मेच्या दरम्यान ती मान्य करत बार्शी शहरामध्ये, बार्शी शहराच्या मध्यवर्ती भागात एक एकर जागा आणि दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये मंजूर करून घेतलेले आहेत आणि त्या जागेवर एक भव्य दिव्य बुद्ध विहार निश्चितपणानं पुढच्या काळात उभा राहणार आहे. आणि त्या विहार विहारातून जी एक्सपर्ट घडवण्याची प्रक्रिया सुरू राहील त्यातूनच ही बार्शी प्रेरणाभूमी म्हणून जगाच्या नकाशावर उदयाला आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही, याचं आश्वासन आम्ही तुम्हाला या निमित्तानं देतो.